एक महाभयंकर संकट म्हणजे पानशेतचा पूर. मोरया गोसावी नदीच्या काठाने प्रवास करत होते. त्यांना एक दृश्य असं पाहायला मिळालं, एक गुराखी मुलं गणपतीची मूर्ती मोडून टाकत होते. जुन्या काळी मारुती रायाचं मंदिर होतं. आता काळ बदलला, आधुनिक वास्तू उभी राहिली. इथल्या लोकांनी ते मारुतीचं मंदिर.
नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे. माथा शेंदूर पाझरे वरिबरे, दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथपुरे, देखोनि चिंता हरे. गोसावीसुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे, त्या मोरयाला स्मरे.
मी आता उभा आहे ते नारायण पेठेमध्ये केसरीवाड्याकडून लकडी पुलाकडे जाणाऱ्या साहित्य सम्राट न ची केळकर रस्त्यावरती. इथून एक रस्ता कबीरबाग या प्रसिद्ध संस्थेच्या बाजूला जातो. इथे उभी आहे एक जुनी दगडी दीपमाळ. ज्यावेळेला या दीपमाळेवरती अनेक दिवे प्रज्वलित केले जात असतील, ते दृश्य किती सुंदर असेल याची कल्पना आपल्या मनामध्ये येते. या मंदिराच्या समोर ही दीपमाळ आहे. याच्यावरून जुन्या काळी या मंदिराचा आवार किती प्रशस्त असेल याचा सुद्धा अंदाज आपल्याला बांधता येतो. या मंदिराचे इतिहासामध्ये अनेक उल्लेख झालेले आपल्याला आढळतात. मंदिर जरी जुनं असलं तरी याचा पहिला उल्लेख आढळतो तो सतराशे चाळीस साली. इतकंच नव्हे तर एक फ्रेंच प्रवासी शार्ल the ओशोवा हा पुण्यामध्ये आला होता. तो विद्वान होता, अभ्यासू होता आणि त्यांनी त्यावेळेला पुणे शहरात असलेल्या अनेक मंदिरांची यादी केली होती. आणि अठराशे त्रेचाळीस मध्ये प्रसिद्ध झालेल्या त्याच्या या यादीमध्ये अत्यंत सन्मानानं ज्या मंदिराचा उल्लेख केलेला आहे तेच हे पुण्यातील नारायणपेठेतील प्रसिद्ध मातीच्या गणपतीचं मंदिर. या मंदिराच्या आवारामध्ये जुन्या काळी मारुती रायाचं मंदिर होतं. आता काळ बदलला, आधुनिक वास्तू उभी राहिली, पण आज सुद्धा इथल्या लोकांनी त्याच जागेवरती ते मारुतीचं मंदिर सुरक्षित ठेवलेलं आहे.
मंदिराची इमारत आधुनिक असली तरी सुद्धा जुन्या काळात मंदिराच्या दरवाजाच्या वरती ज्याप्रमाणे नगारखाना असायचा त्याप्रमाणे इथे सुद्धा प्रतिकात्मक रूपाने एक नगारखाना आपल्याला उभा असलेला दिसतो. चला तर मग आपण दर्शन घेऊया मातीच्या गणपतीच्या मंदिराचं.
गजवन गजवन गजानन गजवन गजवन गजानन गजानना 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 गजानना. विनायक वक्रतुंड एकदंत लंबोदर गजमुख सिद्धिविनायक मंगलमूर्ती धूम्रकेतु भालचंद्र गणनायक मूषक वाहन मोदक हस्त सर्वदा मंगल करतार. दरे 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 गजानना.
हा आहे या मातीच्या गणपतीच्या ऐतिहासिक मंदिरातला सभामंडप. इथलं वातावरण अत्यंत पावित्र्यानं आणि मांगल्यानं भारलेलं आहे. हे सगळं बांधकाम आधुनिक काळातलं आहे हे आपल्या लगेच लक्षात येईल. जुन्या काळी या ठिकाणी कौलारू सभामंडप होता, त्याच्यावरती माळा सुद्धा होता, अशी जुनी जाणती लोक आजही सांगतात. मात्र पुराचा तडाखा बसल्यामुळे असेल किंवा ती इमारत जीर्ण झाल्यामुळे असेल, याचा जीर्णोद्धार करणं आवश्यक वाटलं आणि म्हणून साधारणपणे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुमाराला याचं नूतनीकरण करण्यात आलं. त्यासाठी खास राजस्थानहून कलाकार आले होते आणि त्यांनी या ठिकाणी अत्यंत सुंदर अशी वेलबुट्टी असेल, कमान असेल किंवा भिंतीवरती निर्माण केलेली कमळं असतील, अशा प्रकारे या मंदिराच्या सौंदर्यामध्ये भर घातली.
आज या ठिकाणी आपण आलो की इथलं सगळं वातावरण धार्मिक आणि पारंपरिक हे जाणवतंय. या छोटेखानी देवडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं शिवशंकराचं देखणं शिवलिंग, अत्यंत प्रमाणबद्ध आणि अप्रतिम. त्याच्यावरती पांढऱ्या पुष्पांचा आणि बिल्वदलांचा अशा प्रकारे अभिषेक करण्यात आलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला पाहायला मिळतं अभिषेक पात्र आणि शिवलिंगाच्या समोर आहे एक छोटासा दगडी नंदी. यानंतर आपण बघणार आहोत या मंदिराच्या सभामंडपाच्या दुसऱ्या बाजूला असणारे विष्णूचं मंदिर. या ठिकाणी छोट्या देवडीमध्ये एक विष्णूचं छोटेखानी मंदिर आहे. आतमध्ये साधारणपणे दीड फूट उंचीची पण सुबक देखणी अशी विष्णूची संगमरवरी मूर्ती आहे. विष्णूच्या एका हातामध्ये शंख आहे, दुसऱ्या हातामध्ये चक्र आहे आणि विशेष म्हणजे विष्णूच्या शेजारी श्री लक्ष्मी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर मुख्य जरी गणेशाचं असलं तरी याच मंदिराच्या सभामंडपामध्ये शिव आणि विष्णू यांची सुद्धा मूर्ती प्रस्थापित झाली, हे या मंदिराचं वेगळेपण आहे. यानंतर आपण जाणार आहोत मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याकडे. या मंदिराच्या शेकडो वर्षाच्या वाटचालीमध्ये अनेक सुखदुःखाचे प्रसंग आले. त्यापैकी आलेलं एक महाभयंकर संकट म्हणजे पानशेतचा पूर. दिनांक बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट ला पानशेतचं धरण फुटलं, मुठा नदीला पूर आला. नदीच्या काठावरती असणारी शेकडो घरं, मंदिरं, वाडे पाण्याखाली बुडाले आणि हे मातीच्या गणपतीचं मंदिर, या ठिकाणी असणारा त्याचा सभामंडप आणि वरती असणारा कौलारू माळा पाण्याखाली बुडाली. माळ्यावरती असणारी अनेक कागदपत्र आणि वस्तू वाहून गेल्या. दीड दिवस हे मंदिर पाण्याखाली होतं. मात्र पाणी ओसरल्यानंतर ज्यावेळेला लोक या ठिकाणी आली तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. एवढा प्रचंड पाण्याचा प्रलय कोसळून सुद्धा मंदिराच्या गाभाऱ्यात असणारी श्री गजाननाची मूर्ती इतकंच नाही तर त्या ठिकाणी असणारा शंख आणि घंटा हे कणभर सुद्धा हलले नव्हते, अशी कथा जुनी जाणती माणसं आजही सांगत आहेत.
कालांतराने या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, मात्र ज्या ठिकाणी मंदिराचा गाभारा होता तो त्याच ठिकाणी जसाच्या तसा ठेवण्यात आला. इतकंच नाही, आज या मंदिराच्या गाभाऱ्यावरती कळस नाही तर त्याही ठिकाणी श्री गजाननाची छोटीशी मूर्ती प्रस्थापित केलेली आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. आणि मंदिराच्या गर्भगृहापासून थेट आकाशापर्यंत या वास्तूचं बांधकाम मध्ये येणार नाही अशी काळजी ही इमारत बांधताना करण्यात आलेली आहे. चला तर मग आता आपण या गाभाऱ्याचा प्रदक्षिणा मार्ग बघणार आहोत. या मंदिराला प्रदक्षिणा मारत असताना दक्षिणेच्या बाजूला काही छोट्या देवड्या आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात प्रथम शेंदूर लावलेली श्री गजाननाची एक मूर्ती आपल्याला दिसते. आणखीन एक या मंदिराचं वेगळेपण ती म्हणजे या ठिकाणी वेटोळं घालून बसलेल्या नागराजाची मूर्तीही आपल्याला इथे आढळते आहे. पुढच्या देवडीमध्ये दोन नाग आपापसामध्ये वेटोळं घातलेलं असं नागमंडळ हे कोरलेलं आपल्या दृष्टीस पडतं. अशा अनेक छोट्या छोट्या मूर्तींना हा प्रदक्षिणा मार्ग हा सजवलेला आहे. अशाच माहितीपूर्ण एपिसोडसाठी TigerMonk Originalsला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. या मंदिराच्या स्थापनेची एक गमतीदार कथा आहे. मित्रांनो, मोरया गोसावी हे नाव माहीत नाही असं महाराष्ट्रात कोणी असणार नाही. सर्वत्र गणेश भक्त म्हणून त्यांची कीर्ती आजही दुमदुमती आहे. चिंचवडला असणारं मोरया गोसावी देवस्थान भारतभर प्रसिद्ध आहे. इतकंच नाही, गणपती बाप्पा असं म्हटलं की नंतर मोरया हा शब्द आबाल वृद्धांच्या तोंडातून सहज येतो. त्यातला मोरया शब्द या मोरया गोसावी यांच्या नावावरून आला असं म्हटलं जातं.
माझं नाव देवदत्त श्रोत्री.
हे मंदिर साधारण सतराशे चाळीस साली बांधले अशी आख्यायिका आहे. त्यावेळेला नदीकाठी गुराखी मुले खेळायची, त्यामध्ये आमचे पूर्वज पण असायचे आणि त्या मुलांचा एक खेळ होता की मा गणपती बनवायचे नदीच्या शेजारी पडलेल्या मातीतून नदीपात्रात आणि मोडून टाकायचे. एक दिवशी मोरया गोसावी फिरता फिरता तिथे आले आणि त्यांनी हा खेळ पाहिला. त्यांना मुलांच्या कसबाचं कौतुकही वाटलं, परंतु त्यांनी ते मोडून टाकले त्यामुळे त्यांना वाईटही वाटलं. त्यांनी मुलांना जवळ बोलवलं आणि सांगितलं की मुलांनो, हा गणपती आहे, त्याला असं तोडू नका, तुम्ही त्यापेक्षा एक मूर्ती कायमची बनवा. मग त्या मुलांनी त्यांची आज्ञा पाळून एक मोठा गणपती तयार केला. त्यामध्ये अर्थातच आमचे श्रोत्री पूर्वज होते आणि तेव्हापासनं हा मातीचा गणपती म्हणून त्याचं नाव पडलं. मग मोरया गोस्वामींनी त्याची प्राणप्रतिष्ठा केली आणि तेव्हापासून हे मंदिर आहे. आता साधारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव या तीन वर्षाच्या काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करावा लागला. त्याला दोन कारणं होती. एक तर अनेक वर्षाचं बांधकामही होतं आणि पुरामध्ये मंदिराची बऱ्यापैकी वाताहत झालेली होती. त्यावेळेला सुद्धा पुरामध्ये दीड दिवस हा गणपती पूर्ण वेळ पाण्यात होता, तरी देखील त्या मूर्ती मूर्तीला काहीही झालेलं नाही. हे आत्ताही तुम्हाला बघता येईल. त्या मातीची मूर्ती जरी असली तरी त्याच्यावरती वर्षानुवर्षाचा शेंदुराचा लेप आणि आता थोडासा ऑइल पेंटचा लेप अशा पद्धतीने त्याचं मूर्तीचं संरक्षण झालं असावं असा अंदाज आहे. मधल्या काळामध्ये पेशव्यांच्या काळामध्ये पेशव्यांनी या मंदिराला मंदिराची दर्शनासाठी आणि तेलवाटीसाठी म्हणून काही रक्कम चालू केली. पर्वती येथील देवदेवेश्वर संस्थांमध्ये दप्तरामध्ये या गणपतीचा तुम्हाला उल्लेख सापडेल. त्यावेळेला अर्थातच ती रक्कम आत्ताच्या मानाने खूपच कमी वाटते आपल्याला. आता एक रुपया आणि दोन रुपये असे माझ्या लहानपणी ते मिळायचे वर्षाला. त्यामुळे माझ्या स्वतःच्या वडिलांनी ती नाही म्हणून सांगितलं की नको आम्हाला हे पैसे. परंतु मधल्या काळात आत्ता गेल्या चार पाच वर्षापूर्वी परत पर्वती संस्थांनी हे पैसे वाढवून वर्षाला हजार रुपये असे काहीतरी केलेले आहेत. ते आम्ही साधारण दोन तीन वर्षातनं एकदा जाऊन आणतो. त्याचा विनियोग देवळाच्या कामासाठीच केला जातो. अशा प्रकारे त्याला ऐतिहासिक महत्त्व तर आहेच आणि पेशव्यांच्या काळापासून हा हे मंदिर प्रसिद्ध आहे.
या मातीच्या गणपतीचा उल्लेख अनेक ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. पेशवाईच्या काळामध्ये घडलेली एक दुःखद घटना म्हणजे शनिवारवाड्यामध्ये नारायणराव पेशवे यांचा झालेला खून.
नारायणराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर आता पंतप्रधान पदावरती कोण बसणार अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्यावेळेला नारायणराव पेशवे यांची पत्नी गंगाबाई साहेब या गरोदर होत्या. पुरंदर किल्ल्यावरती त्या प्रसूत झाल्या आणि त्यांच्या पोटी जो मुलगा जन्माला आला तोच इतिहासात पुढे सवाई माधवराव पेशवे या नावानं प्रसिद्ध झाला. सवाई माधवराव पेशवे यांचा जन्म झाला आणि तो आनंद साजरा करण्यासाठी सन सतराशे त्रेसष्ट मध्ये पुणे शहरातील अनेक मंदिरांमध्ये मानाच्या अशा दक्षिणा समर्पित करण्यात आल्या. त्यामध्ये याच माती गणपतीच्या मूर्तीसमोर त्यावेळची सोन्याची मोहर म्हणजे साडे तेरा रुपये दक्षिणा अर्पण करण्यात आली होती, असा उल्लेख आपल्याला ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये केलेला आढळतो. असा या मंदिराला खूप जुना इतिहास आहे. मित्रांनो, या मंदिराच्या गाभाऱ्यासमोर आपण आलो की आतली प्रसन्न मूर्ती भक्तांचं मन वेधून घेते. मंदिरामध्ये असलेली श्री गजाननाची मूर्ती लाल रंगाची आहे. ती जवळजवळ चार फूट उंच आणि तीन फूट रुंद आहे. मूर्तीला चार हात आहेत. एका हातामध्ये पाश आहे, दुसऱ्या हातामध्ये अंकुश आहे. मूर्ती अत्यंत प्रसन्न आणि रेखीव आहे. श्री गजाननाची सोंड एका हातावरती स्थिरावलेली आहे, तर दुसरा हात अभय मुद्राने भक्तांना आशीर्वाद देतो आहे. श्री गजाननाच्या मस्तकावरती चंदेरी मुकुट आहे, तर अनेक सुंदर मोतीमाळांनी त्याला सजवलेलं आहे. आज सुद्धा या मूर्तीच्या दर्शनासाठी या परिसरातील हजारो गणेश भक्त नित्य नियमाने दर्शनाला येत असतात. मातीच्या गणपतीच्या या मंदिराची मालकी पूर्णपणे खाजगी स्वरूपाची आहे. श्रोत्री कुटुंबीय गेली अनेक वर्ष या मंदिराचं व्यवस्थापन अत्यंत उत्तम रीतीनं सांभाळत आहेत. रोज सकाळी अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीनं या मंदिरामध्ये गणेशाची पूजा केली जाते आणि माघ महिन्यामध्ये ज्या वेळेला गणेश जयंतीचा सोहळा असतो त्यावेळेला पाच दिवस याच सभामंडपामध्ये हा सोहळा संपन्न होतो. याच ठिकाणी जुन्नरकर बुवा, व्यासबुवा, हरिभक्त परायण गोविंदस्वामी आफळे अशा महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी आपली सेवा सादर केलेली आहे.
करी देव माझे घरी काम धंदा करी, रिद्धी सिद्धी भरी पाणीयाची, रिद्धी सिद्धी भरी पाणीयाची. दीप मी देवता जाळितो कीटका, दीप मी देवता जाळितो कीटका. ऐक रे मरकटा ऐक आता, ऐक रे मरकटा ऐक आता. जलपिशी मरकटा नाय तू रे वृथा, जलपिशी मरकटा, जलपिशी मरकटा, जलपिशी मरकटा. हो.
वर्षभर विविध प्रकारे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी हे माती गणपतीचं मंदिर गजबजून गेलेलं असतं. मातीचा गणपती या नावाला सुद्धा फार सुंदर अर्थ आहे. मित्रांनो, आपल्या घराच्या देव्हाऱ्यामध्ये अनेक देव वर्षभर असतात, पण तरीसुद्धा भाद्रपद महिन्यामध्ये जेव्हा गणपतीचं आगमन होतं, कुणाकडे पाच दिवस, कुणाकडे सात दिवस, तर कुणाकडे दहा दिवस, त्यावेळेला घरामध्ये, दारामध्ये, शहरामध्ये केवढा आनंदाचा कल्लोळ उसळत असतो. जेव्हा गजाननाचं आगमन होतं त्यावेळेला आपल्याला आनंद होतो आणि गणेशाच्या विसर्जनाच्या वेळेला आपल्याला दुःख होतं, हे अगदी स्वाभाविक आहे. मात्र याच्यातून आपल्याला एक संदेश मिळतो. ज्याप्रमाणे गणेशाची मातीची मूर्ती नदीमध्ये विसर्जित होते, माणसाच्या देहाचं सुद्धा वेगळं काय आहे. मानवाच्या मृत्यूनंतर त्याच्या देहाची मुठभर राख म्हणजे मातीच होणार असते. मात्र ज्याप्रमाणे गणपती जितके दिवस या ठिकाणी उत्सवासाठी येतो तितक्या काळात तो आनंद निर्माण करतो, उत्साह निर्माण करतो. त्याप्रमाणे मानवाने देखील या पृथ्वीवरती आल्यानंतर कुणाचं आयुष्य पन्नास वर्ष असेल, कुणाचं सत्तर वर्ष असेल, तर कुणाचं शंभर वर्ष असेल, पण या शरीराची माती होण्यापूर्वी सर्वत्र आनंद निर्माण करावा, प्रसन्नता निर्माण करावी आणि इतरांचं जीवन सुखी कसं व्हावं यासाठी धडपडावं, हाच अध्यात्माचा संदेश मातीचा गणपती या नावातून आपल्याला मिळतो आहे. मी सर्व गणेश भक्तांना अशी आग्रहाची विनंती करतो की नारायणपेठेतल्या या ऐतिहासिक मातीच्या गणपतीच्या मंदिराला आपण जरूर भेट द्या.